श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी.
तर आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे.
यावर्षी श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे.
तर हा श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, पूजाविधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणे गरजेचे आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपण खरेदी करायला पाहिजेत, तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या खरेदी कराव्या किंवा कोणत्या गोष्टींची खरेदी करावी, जेणेकरून या सर्व वस्तू त्यांना पूर्ण महिनाभर उपयोगी पडतील आणि पूजेसाठी सुद्धा उपयोगी पडतील. तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळते. अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना पाळला जातो. अनेक कुटुंब किंवा कुटुंबातील एखादी दुसरी व्यक्ती श्रावण महिना हा पाळतेच. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि बऱ्याच घरांमध्ये म्हणजे बरेच लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत, तर त्यांच्या घरामध्ये आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी नॉनव्हेज बनवलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आपण घरामध्ये बनवत असतो, कारण पुन्हा महिनाभर तरी आपल्याला हे खायला मिळत नाही. आणि तिथून पुढे सुद्धा बरेच स सणवार चालू होतात, जसे की गौरी गणपती असेल, नवरात्र असेल. त्यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यामध्येच खातात. त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या एक दोन दिवस आधी तुम्हाला तुमचा किचन ओटा किंवा गॅस हा स्वच्छ करायचा आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी गॅस असेल, गॅसचा ओटा असेल किंवा गॅस कट्ट्याच्या खालचे कप्पे असतील तर ते पूर्ण आपल्याला स्वच्छ करायचे आहेत, कारण आपला हात इथे तिथे लागलेला असतो आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळतो. तर या महिन्यामध्ये आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपण इतर दिवशी नॉनव्हेज बनवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला पूर्ण आपला गॅस कट्टा आहे तो साफ करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घराची सुद्धा साफसफाई करायची आहे. घरामध्ये जे काही जाळजळमट झालं असेल ते सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या आपण घराबाहेर काढायच्या आहेत.
कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामं करायला वेळ मिळत नाही, कारण या महिन्यामध्ये सणांची बरीच रेलचेल असते. त्यामध्ये नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, गोकुळाष्टमी असेल किंवा आपला श्रावणी सोमवारचं व्रत असतं. कोणी सोळा सोमवारचं व्रत करतं, कोणी मंगळागौरीचं व्रत करतं, तसेच श्रावणी सोमवारचं व्रत अनेक जणांचं असतं. तर अशा प्रकारच्या पूजा असल्यामुळे आपल्याला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. एवढे सगळे सणवार या महिन्यामध्ये येतात, त्यामुळे आपल्याला इतर कामं करायला वेळ मिळत नाही. त्यामुळे आपण आपल्या घराची साफसफाई आहे ती एक दोन दिवस आधीच करून घ्यायची आहे. तर या साफसफाईच्या सगळ्या गोष्टी तुम्ही आषाढ अमावस्येला म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याआधी एक दोन दिवस आधी करू शकता. आणि संपूर्ण साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र गंगाजल शिंपडायचं आहे, कारण महादेवांना गंगाजल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे जरी नसेल तर ते तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी घरामध्ये आणून ठेवा, कारण या महिन्यात त्याचा खूप उपयोग होतो. तर हे श्रावण महिना सुरू होण्याआधी तुमची घराची साफसफाई झाली की तुम्हाला ते घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही सोमवारी अभिषेक करता, शिवलिंगावरती अभिषेक करताना किंवा रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा श्रावण महिन्यात तुम्ही गंगाजलाचा वापर करू शकता. गंगाजल म्हणजे गंगेचे पाणी, पवित्र शुद्ध गंगेचे पाणी आपल्याला एखाद्या बॉटलमध्ये भरून आणायचं आहे. तुमच्या जवळपास कुठे देवस्थान असेल तर तिथून तुम्ही आणू शकता किंवा मग हल्ली विकतसुद्धा मिळतं. गंगाजलसुद्धा तुम्ही घरामध्ये आणून ठेवू शकता. तर हे गंगाजलसुद्धा तुम्ही आपल्या घरामध्ये आधीच एक दोन दिवस आणून ठेवू शकता आणि पहिल्या दिवशी किंवा दर श्रावण सोमवारी आपल्याला ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घराची पूर्ण शुद्धता होते. तर या महिन्यात आपण बऱ्याच प्रकारचे उपवास करतो. श्रावणी सोमवार असेल, असे अनेक प्रकारचे उपवास असतात. त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही भरण्या असतील, डबे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. कारण उपवास म्हटलं की आपण फराळाचे पदार्थ बनवतो, त्यामध्ये मीठ असेल किंवा साबुदाणा असेल, शेंगदाणे असतील, गूळ असेल, अशा अनेक पदार्थांचा वापर आपण आपल्या फराळामध्ये करत असतो. त्यामुळे श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी किंवा श्रावणातल्या पहिल्या दिवशीसुद्धा तुम्ही असे डबे घासून पुसून स्वच्छ करा आणि मिठासाठी एक वेगळीच बरणी, काचेची वेगळीच बरणी करा. कारण आपण रोजचे मीठ बरेच जण मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवत असतात, पण मिठाला शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी करावी. रोजच्या वापरामध्ये सुद्धा काचेचीच बरणी मिठासाठी वापरावी. पण आता महिनाभर उपवास आहे, त्यामुळे तुम्ही एक वेगळीच काचेची स्वच्छ भरणी करा आणि त्यामध्ये नवीन मीठ आणून भरा किंवा उपवासाचे वेगळे सैंधव मीठ मिळतं, ते थोडंसं गुलाबी रंगाचं असतं, तर ते सैंधव मीठ आणून ते सुद्धा तुम्ही एका स्वच्छ भरणीत, काचेच्या भरणीत ठेवा, म्हणजे जेणेकरून आपले खरकटे हात वगैरे लागणार नाहीत. हा व्रतवैकल्यांचा महिना असल्यामुळे एक भरणी मीठ आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि तेच मीठ आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं आहे. मसाल्याच्या डब्यातलं मीठ मात्र आपण उपवासामध्ये वापरू नका.
त्याचबरोबर श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी आपण आपल्या घरातला फ्रीजसुद्धा स्वच्छ करायचा आहे, कारण आपण एवढे दिवस नॉनव्हेज बनवलेलं असतं आणि ते उरलं की आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे इथला तिथला हात आपण इथे तिथे लावतो. त्यामुळे आपण श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी फ्रीजसुद्धा साफ करायचा आहे. आणि तसंही आपण फ्रीज काही वारंवार साफ करत नाही, महिन्या दोन महिन्यातून एकदा कधीतरी साफ करत असतो. श्रावण महिना सुरू होणार आहे तर फ्रीजमध्ये आपण अनेक प्रकारच्या वस्तू ठेवत असतो, ज्यामध्ये उपवासामध्ये आपण बऱ्याच वस्तू वापरतो, जसे की हिरव्या मिरच्या असतील, शेंगदाण्याचं कूट असेल. कारण बघा, महिनाभर उपवास असतात, त्यामुळे आपण बरेच जण मिरचीची पेस्ट बनवतो किंवा मिरचीचा ठेचा असेल, शेंगदाण्याचं कूट असेल, अनेक पदार्थ आपण असे फ्रीजमध्ये ठेवत असतो जे आपल्याला उपवासाला लागत असतात. तसेही आपण वारंवार फ्रीज काही साफ करत नाही, आपण फ्रीजची डीप क्लिनिंग कधी करत नाही. त्यामुळे श्रावण सुरू होण्यापूर्वी तुम्ही फ्रीजसुद्धा साफ केला पाहिजे आणि एकदा साफ केला तर महिनाभर परत तुम्हाला साफ करायची गरजही पडणार नाही आणि आपले उपवासाचे पदार्थसुद्धा व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर ज्या घासलेल्या स्वच्छ धुतलेल्या भरण्या आहेत त्यामध्ये तुम्ही साबुदाणा एक्स्ट्राचा आणून ठेवा, शेंगदाणे आणून ठेवा किंवा जे भाजू शेंगदाणे भाजून ठेवा, शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवा. तर अशा प्रकारची जर तयारी तुम्ही आधीच करून ठेवली तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ऐनवेळी गडबड होणार नाही. त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या पूजा करत असतो, तर पूजेसाठी लागणारं साहित्यसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. महादेवाच्या पूजेसाठी चंदन, भस्म, विभूती, कापूर, धूप, अगरबत्ती, पांढरे वस्त्र या सर्व वस्तू तुम्ही श्रावण चालू असताना किंवा एक दोन दिवस आधीच आणून ठेवू शकता. विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे, कारण महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्याने महादेव प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे सुद्धा नक्की खरेदी करू शकता. कारण श्रावणी सोमवारी आपण विशेष करून महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा, अभिषेक किंवा देवाचे दर्शन घेण्यासाठी जात असतो, तेव्हा तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसा. महिलांनी या महिन्यात काळ्या रंगाची किंवा गडद डार्क रंगाची साडी अजिबात नेसू नका. श्रावण महिन्यात पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसा. महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भोलेनाथ भोलेशंकर आपल्यावरती प्रसन्न होतील. किंवा तुम्ही फक्त श्रावण सोमवारी जरी पांढऱ्या रंगाची साडी नेसली तरीसुद्धा चालेल, मात्र संपूर्ण श्रावण महिनाभर काळ्या रंगाचे वस्त्र घालू नका. आणि जरी पांढरा रंग घालायचा नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाच्या सुद्धा साड्या घालू शकता, ज्यामध्ये केशरी, लाल, पिवळ्या अशा हलक्या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकता. मात्र काळ्या रंगाची साडी किंवा एकदम गडद रंगाची साडी अजिबात घालू नका. आणि शक्य झालं तर संपूर्ण श्रावण महिनाभर शिवलिंगावरती पाणी, जल अर्पण करा. म्हणजेच दररोजच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शिवपिंडी असते, तर त्यावरती सुद्धा तुम्ही पाण्याने किंवा पंचामृताने, गंगाजलाने अभिषेक करा. त्यानंतर तुम्ही पुढील तुमच्या कामाला सुरुवात करत जा. असं केल्यामुळे तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तसेच आपण महिला बघा, अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या खरेदी करतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये त्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला किंवा तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नवीनसुद्धा खरेदी करा. त्यात तुम्ही हिरव्याच रंगाच्या बांगड्या खरेदी करा, कारण हिरव्या रंगाचं आणि श्रावण महिन्याचं विशेष नातं आहे. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. या महिन्याला सुरुवात झाली की सगळीकडे हिरवाई पसरते, निसर्ग भरून जातो आणि बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आपण सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो. तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या ह्या असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला, कारण हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप हिरवीगार झाडे सगळीकडे झालेली असतात आणि तुम्ही हिरव्या बांगड्या घातल्यामुळे माता पार्वतीचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. तसेच तुम्ही पहा, जी काही भगवान शंकराची जी ठिकाणं असतील, जिथे कुठेही मोठी मोठी मंदिरे असतील तिथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी हिरवळ असते, कारण मंदिरे ही डोंगरामध्ये किंवा डोंगरावरती असतात. त्यामुळे हिरव्या रंगाचा संबंध असल्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. त्यातल्या तर तुम्ही काचेच्याच बांगड्या घाला. जरी हिरव्या बांगड्या घालायच्या नसतील तर तुम्ही इतर रंगाच्याही बांगड्या घालू शकता. त्यामध्ये लाल, हिरव्या अशा बांगड्यासुद्धा तुम्ही घालू शकता. मात्र चुकूनही तुम्ही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालू नका. जरी तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या नसतील तर इतर रंगाच्या बांगड्या घालताना सुद्धा तुम्ही काचेच्याच बांगड्या घाला. तर श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर गरजू लोकांना, व्यक्तींना तुम्ही ते दान करू शकता. त्यामुळे माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य मिळू शकते. ज्या कोणी गरीब गरजू महिला असतील त्यांना तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली किंवा साडी असं सौभाग्याचं सामान तुम्ही या दिवशी जरूर दान करा, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. तर तुम्ही या महिन्यामध्ये नवीन हिरव्या बांगड्या, पांढऱ्या रंगाची साडी, त्याचबरोबर गंगाजल, रुद्राक्षाची माळसुद्धा या महिन्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची आराधना, उपासना करणं हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं. आपण मंत्र जप करतो तर तो मंत्र तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवरती केला तर तुम्हाला त्याचं अधिक पुण्यकारक फळ प्राप्त होऊ शकतं.
ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवरती जप करायचा आहे. त्यामुळे महादेव तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्की खरेदी करा आणि जर असेल तर तुम्ही त्यावरती मंत्रजप नक्की करा. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे करू नये. आपले आचरण हे चांगले असावे. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही महादेवाचे, माता पार्वतीचे ध्यान करा, उपासना करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, त्यामुळे तुमचा राग शांत होईल. तर अशा प्रकारे हा संपूर्ण महिना तुम्ही आनंदात, महादेवाच्या सेवेत, नामस्मरणात, दान करण्यात घालवा. असं केल्याने तुम्हाला केलेल्या पूजेचं, व्रताचं अधिक पुण्यफळ मिळेल. तर अशा प्रकारे जी काही साफसफाई असेल किंवा वस्तू खरेदी करणं असेल, जे तुम्हाला आधीच एक दोन दिवस आधीच करणं शक्य असेल तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपण काय काय खरेदी करणं किंवा काय काय साफसफाई करणं गरजेचं आहे याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्रीस्वामीसमर्थ.